नमस्कार शेतकरी मंडळी, कसे आहात? तर मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीन बाजारभावामध्ये तुफान वाढ झाली आणि कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वात जास्त दर भेटला याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पण आपण या व्हिडिओवरती नवीन आला असाल सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळील शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना त्यांच्या गावातील किंवा त्यांच्या जिल्ह्यातील सोयाबीन दर किती चालू आहे ते माहिती होईल. चला तर पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. चौवेचाळीस क्विंटलची आवक झाली, किमान दर भेटला तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटला तीन हजार नऊशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार सातशे पंचवीस रुपये. यानंतर बाजार समिती माजलगाव, आवक झाली दोन हजार एकशे दहा क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार चारशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार एकशे अकरा रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती चंद्रपूर, आवक झाली सोळा क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार नऊशे साठ रुपये, कमाल दर भेटला तीन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार नऊशे सत्तर रुपये. यानंतर बाजार समिती पाचोरा, आवक झाली तीस तीनशे क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार चारशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार एकावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार सहाशे अकरा रुपये. यानंतर बाजार समिती कारंजा, आवक झाली चार हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार सातशे पाच रुपये, कमाल दर भेटला चार हजार एकशे पासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार चाळीस रुपये. यानंतर बाजार समिती रिसोड, एक हजार आठशे तीस क्विंटलची आवक झाली, किमान दर भेटला तीन हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार रुपये. पुढची बाजार समिती तुळजापूर, तीनशे पंचवीस क्विंटलची आवक असून किमान दर भेटला चार हजार शंभर रुपये, कमाल दर भेटला चार हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार शंभर रुपये. यानंतर बाजार समिती मालेगाव वाशिम, आवक झाली तीनशे तीस क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार आठशे रुपये. यानंतर बाजार समिती राहता, अकरा क्विंटलची आवक असून किमान दर भेटला तीन हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार एकशे सव्वीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार एक रुपये. पुढची बाजार समिती धुळे, एक्कावन्न क्विंटलची आवक असून किमान दर भेटला तीन हजार पाच रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार पाचशे रुपये. यानंतर बाजार समिती सोलापूर, आवक झाली दोनशे चार क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार पंच्याण्णव रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार शंभर रुपये. यानंतर बाजार समिती अमरावती, सात हजार तीनशे सत्तेचाळीस क्विंटलची आवक असून किमान दर भेटला तीन हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला चार हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार नऊशे पंचवीस रुपये. यानंतर बाजार समिती जळगाव, आवक झाली चारशे पंधरा क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, कमाल दर भेटला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती आणि शेवटची बाजार समिती, तिचं नाव आहे नागपूर.
पाचशे बावन्न क्विंटलची आवक आज झाली. किमान दर भेटला तीन हजार सातशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार पंच्याहत्तर रुपये. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीचे हे सोयाबीन बाजारभाव तुम्ही आज आपण व्हिडिओमध्ये जाणून घेतले आहे. ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सोयाबीनचे बाजारभाव अपडेट तुम्हाला पाहिजे असेल त्याची फक्त कमेंट आपल्या नाव, जिल्ह्याचं आणि कृषी उत्पन्न बाजार समिती कोणती त्याचं नाव टाईप करून तुम्हाला त्या बाजार समितीचे सोयाबीन दर असो या कापूस दर अपडेट वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.